हॅलो, कसे आहात सगळेजण? तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचा दिवस जो आहे तो अशा पद्धतीने सुरू होतो. तर हे सगळं बघितल्यानंतर म्हणजे मनाला अगदी प्रसन्न आणि मस्त वाटतं. सकाळी माझं रोजचं रुटीन आहे हे की मी उठल्या उठल्या येते आणि हे जे शेत दिसतंय तुम्हाला अगदी हिरवंगार, तर हे बघत बसते मी एक 10 ते 7-8 मिनटं म्हणा. तर बघा, आज पाऊस आहे तो जरा विसावलेला आहे आणि अगदी हिरवंगार शेत जे आहे ते बघा कसं वाऱ्यावरती डोलत आहे. खूप भारी वाटतं सकाळी उठल्या उठल्या. तुम्ही कसा आनंद घेता निसर्गाचा? मला खूप भारी वाटतं. मी कुठेही गेले ना तर खिडकीतून असं दिसणारं हिरवं खूप आवडतं. आणि त्याच्यानंतर आम्ही सुरुवात केलेली आहे, चुलीला धक्का दिलेला आहे बघा. तर इकडं आमच्या चिमुकल्या बघा, या दोघी मस्त तयाऱ्या करून आलेल्या होत्या आणि आता आमचं बघून बघून आहे ना ह्या पण इथं हातात घेतलेली आहे फुकणी रमाने. तर ही आहे पुढे बसलेली रमा आणि दुसरी ती बघा पाठीमागे दिसते ती इंदू. तर तिने नळ चालू करायचा उद्योग आणि दिवसातून 10-12 ड्रेस बदलायचे. मग ओलं व्हायचं, थोडंसं ओलं झालं का मुलांना सर्दी झोंबते म्हणून मग आम्ही कपडे पण लगेच बदलत असतो. तर बघा, तर मी बसलेली तिला एकदम अशी जवळ राखण म्हणून, जेणेकरून तिला चटका लागू नये चुली. आणि आता हवेत गारवा पण आहे, तर चुलीजवळ शेकण्याचा आनंद जो आहे ना गारव्याचा, तो एक वेगळाच आनंद आहे. बऱ्याच जणांकडे अशी चूल वगैरे पेटत नसणार आहे, कारण का आता खूप जीवनशैली बदललेली आहे. पण आम्ही जे आहे ते सगळं राखून ठेवलेलं आहे. असं काही नाही की आम्ही म्हणजे पाणी वगैरे घरात पण तापू शकतो, पण मला आवडतं आणि मीच लावते चूल वगैरे. आम्ही पेटवून घेतो सकाळी चूल आणि मुलांनाही तशी सवय लागलेली, चूल वगैरे सगळं त्यांना माहिती पाहिजे. तर बघा,
नवीन आलंय पोळ्या ठेवायचं. मी बघितलं ऑनलाईन बघितलं बरं का काल का परवा.
असं ठेवायचं त्याचं.
आणि पॅक करायचं तशाच तसं राहतं.
इससे छोटे भी ऐसे
फुलके बनवून हे मस्त आहे.
हे पान किती मस्त. रामा इंदूला.
त्याच्या आत ठेवायच्या आहेत का पोळ्या?
हा, आतमध्ये आता आलंय नवीनच, आता लय चाललंय ऑनलाईन पण विकताय लोक.
आणि हे काय?
तर तुम्ही इथे बघू शकता, ह्या सगळ्या ज्या वस्तू दिसतात त्या अगदी रफ अँड टफ म्हणजे हँडमेड वस्तू आहेत, अगदी घरगुती वापरातल्या आणि अगदी मस्त बनवलेल्या आहेत. कोणाला जर काही हव्या असतील तर नक्की कमेंट करून मला सांगायचं आहे. तर हे आहे चपात्या लाटण्याचं, तुम्ही याच्यावरती चपात्या लाटू पण शकता आणि याच्यावरती जे साईडला पीठ वगैरे पडतं ना तर ते पण पडणार नाही. तुम्ही याच्यावर पोळपाट पण ठेवू शकता, म्हणजे साईडला पीठ पडणार नाही आणि डायरेक्टली पण याच्यावरती तुम्ही चपाती लाटू शकता, तर अजिबात इकडे तिकडे सरकणार नाही हे. त्याच्यानंतर बघा, हे जे आहे ना तर बघा, हे पण आहे फ्रीजवरती ठेवण्यासाठी, ज्या बारीक बारीक आपल्या वस्तू असतात ना ते ठेवण्यासाठी आहे. तर ह्यालाही भरपूर सारे कप्पे आहेत. तर हे एक मस्त आहे बघा. तर याची डिटेल आहे ना ती त्या भाभी जर का आल्या ना, म्हणजे परत एकदा, आत्ता खूप घाई होती त्याच्यामुळे मग आम्ही काही एवढं दाखवलेलं नाही, पण मी घेतलेले आहे त्याच्यातल्या बऱ्याच साऱ्या वस्तू. तर त्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला मी दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये मी काय काय घेतलेलं आहे ते. तर बघा, त्याच्यानंतर बघा ह्या आहेत ॲप्रन. तर हे पण वॉशेबल आहे, कॉटनचं नाही आहे, म्हणजे हे तुम्ही पाण्यात पण घालू शकता आणि ओलं वगैरे काहीच व्हायची शक्यता नाही. पुढे ह्याला पॉकेट पण दिलेलं आहे, ते पण मोठं, याच्यामध्ये तुम्ही काही स्पून वगैरे चाकू वगैरे ठेवू शकता. त्याच्यानंतर हे बघा, ह्या बॅग्स आहेत. तर ह्या खूप मस्त आहेत. याला आहे ना हँडलसारखं दिलेलं आहे आणि याला चेन पण आहे, आतमध्ये पण आहे. तर अशा आपण कुठे बाहेर जायचं असलं ना हॉस्पिटलला वगैरे किंवा बाहेर असं, तर ह्या बॅग्स मस्त आहेत. आणि ह्या बॅग ज्या आहे त्याचं कपडा नाही येतो, तर त्याचं मटेरियल वेगळंच आहे, हे वॉशेबल आहे, पाण्यातसुद्धा ह्या खराब होणार नाही आहेत. त्याच्यानंतर ही बघा, ही एक छोटीशी बॅग आहे सॅक टाईप. तर बघा, ही पण मस्त आहे ही बॅग. तर आत्ता जी माझ्या हातात आहे ना ती मला जास्त आवडली. मला म्हणजे वैष्णवीला पण आणि मला पण, आम्हाला सगळ्यांनाच आवडली, कारण का कलर जो आहे तो मस्त आहे, जास्त डोळ्यात भरणारा नाही. त्याच्यानंतर ही लायनिंगवाली पण सेम पद्धतीने, फक्त डिझाईनमध्ये फरक आहे. तर बघा ही बॅग कशी आहे ती. तर मी त्यांना विचारित होते. तर आतला कपडा पण जो वापरलेला आहे तो पण छान आहे आणि चेन ज्या लावलेल्या आहेत त्या पण छान आहेत. तर त्याच्यानंतर हा आहे मेकअपचा बॉक्स. तर ह्याला ही चेन आहे, आतमध्ये कपडा बघा तो पण मस्त वापरलेला आहे. वरतून त्याला हँडल आहे आणि राऊंडमध्ये चेनसुद्धा आहे. हा पाऊच पण मस्त आहे. त्याच्यानंतर छोटे छोटे पर्सेस आणि पाऊच सुद्धा आहेत आणि मस्त आहेत हे पण. आपले सुट्टे पैसे असतात ना ते ठेवण्यासाठी किंवा चॉकलेट्स वगैरे ठेवण्यासाठी, परत स्कूलचं जे आपले पेन्सिल्स वगैरे असतात, इरेझर असतात ते ठेवण्यासाठी सुद्धा खूप मस्त पर्सेस आणि पाऊच आहेत बघा. आणि हे असं पैसे वगैरे ठेवायला पटकन आपल्याला कुठं जायचं असलं तर. तर बघा, हिलाही पुढच्या साईडला आणि मागच्या साईडला सुद्धा चेन आहेत ह्यालासुद्धा आणि हँडलसुद्धा आहेत. आणि हे सुद्धा रबरचं आहे, हे माझ्या हातात रेडवाला आहे हे. तर बॅग पण मस्त आहेत, त्याच कपड्याच्या आहेत, म्हणजे त्याच फॅब्रिकच्या. तर बघा किती मस्त आहेत बघा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स. तर ह्या आहे ना सेलिंगसाठी आहेत अवेलेबल. तर कोणाला पाहिजे तर नक्की कमेंट्स करून कळवा, म्हणजे आम्हालाही कळेल की तुमचा रिस्पॉन्स कसा आहे ते, तरच आम्हाला ह्या सेलिंगसाठी ठेवायला तुम्हाला जर का आवडत असेल तर. आणि प्राईजच्या बाबतीत अजिबात काळजी करायची नाही आहे, प्राईज अगदी व्यवस्थित आणि रेट वाईज असणार आहे.
तर ह्याच्यामध्ये भरपूर सारी मेहनत आहे, त्याच्यामुळे प्राईज पण तरीसुद्धा आम्ही तुम्हाला अगदी कमीत कमी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, आम्ही भरपूर सारे ह्याच्यातले वस्तू घेतलेल्या आहेत. तर पाऊच जो आहे ना, तो छोटेवाले पाऊच, तर मी ते तुम्हाला अगदी व्यवस्थित दाखवेन आणि त्याची प्राईज अगदी कमी आहे. तर अजून व्हरायटीज त्या भाभी आम्हाला दाखवत होत्या मोबाईलमध्ये, त्यांना जेवढं शक्य होतं तेवढं त्यांनी आणलं. आई आत्या बरं, आत्याला आवाज येते का?
मी ना पहा मम्मी कसं झालं.
तेच तिला मी सांगत होते. आपलं कसं राहतं, दिवसभर आहे ना खूप बिझी होते, म्हणजे एक मिनिटाचा सुद्धा वेळ नव्हता माझ्याकडे.
काय सुकवलं.
तर ह्या सगळ्या साड्या ज्या दिसतात आहे ना, तर ह्या कमीत कमी 10 साड्या असतील. या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. काल मी ज्या करत होते ना त्या सगळ्या साड्या कंप्लीट केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर हा आता उद्या परवा आहे हरतालिका, तर हरतालिकेचे ब्लाऊज जे आहेत ते आलेले आहेत स्टिचिंगसाठी, तर त्याचं काम करते. प्लस वन पीस झालेला आहे एक, तर तो पण बघायचा आहे. बघा इथे ठेवलेला आहे मी हा. तर बघा अशा पद्धतीने हा वन पीस झालेला आहे, फुल घेर आहे याचा. बघा इथे देवसेना बाई आणि अगदी छोट्या मुलीचा आहे. प्लस याला जेवढं उरलं होतं ना कपडा, त्याची आपण इथे ओढणी पण बनवलेली आहे. तर आता कस्टमरचं अचानक फोन आला आणि त्यांनी डिझाईन सिलेक्ट केलेली आहे, तर ती डिझाईन जी आहे ती पण आपल्याला स्टिच करायची. तर ती डिझाईन पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल चॅनलवरती, जसं मला वेळ जमेल तशी. तर ते ब्लाऊज जे आहे ते आता कटिंगला मी घेते. तर बघा, तर कस्टमरसुद्धा कधी कधी खूप आणतं बघतात ना मैत्रिणींनो. तर का आजच ती मुलगी आलेली यांची सांगायला की ब्लाऊज आम्हाला हरतालिकेला पाहिजे. ब्लाऊज टाकून बरेच दिवस झाले, पण त्यांनी डिझाईनच सिलेक्ट केलेली नव्हती. आणि आता ऐनवेळी माझ्या भोवती म्हणजे खूप मला पण खूप धावपळ करायला आता लागणार आहे या ब्लाऊजसाठी. तरी पण आपण आता ह्याची कटिंग करणार आहोत. तर हा ब्लाऊज जो आहे तो मी आता कटिंग करायला घेते. तर पहिल्यांदा आहे ना आपण त्याचा अस्तर जे आहे ते लागणार ते बाजूला करणार आहोत. तर हे बघा, ही साडी आहे ना मी तिने आपल्याचकडे घेतलेली आहे. अशा पद्धतीची ही साडी आहे, मस्त साडी आहे. नेव्ही ब्ल्यू कलरची साडी होती ही. आणि साडीला बघा ना किती ग्लेज आहे, ब्लाऊज पीसला सुद्धा. तर अशा साड्या असतात आपल्याकडे फंक्शनल पण. आता आपल्याकडे नारायणपेठ पण येणार आहे. तर इथे ना आता मी अस्तर जे आहे ते मोजून घेते. 80 कटमध्ये मी काढते. आता इथे डायरेक्ट कटिंग आहे पीसवरती, तर 80 पॉईंट मी अस्तर इथं काढणार आहे. तर बघा अस्तर आणल्याचा फायदा, आपण जेव्हा कधी कधी ना एवढ्या एका गोष्टीमुळे कटिंग राहून जाते. आता रात्र झालेली आहे, आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत, तरी पण आपल्याला हे काम करावं लागतंय. तर हे बघा एवढं हे सगळं याला सळ पडलेले आहेत. तर आता मी ना याला थोडंसं प्रेस करून आणते. तर बघा इथे ब्लाऊजला प्रेस करून आणलेली आहे आणि अगदी फास्टमध्ये याची कटिंग जी आहे ती मी करून घेतलेली आहे. 34 साईजमध्ये 3 पीस प्रिन्सेस कट आहे. तर याची डिटेल तुम्हाला जर का हवी असेल तर कमेंट करून मला कळवायचं आहे. तर याचा व्हिडिओ जो आहे तो कटिंगचा चॅनलवरती पोस्ट होईल. अगदी परफेक्ट कटिंग, पुढची साईड जी आहे ती ओपन नेक आणि बॅक नेक जो आहे तो बोट नेक अशा पद्धतीचा आपण हा ब्लाऊज जो आहे तो शिवलेला आहे. शिवाय याला बॅक नेकला डिझाईनसुद्धा आहे. तर बघा ही डिझाईन जी आहे ती मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. कोणाला बघायची असेल तर नक्की कमेंट करा. हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कशा आहात सगळ्याजणी? तर आज आहे ना सकाळी सकाळी कामाला सुरुवात केलेली आहे. तर हा जो ब्लाऊज आहे ना, तर इथं तुम्ही बघू शकता हा ब्लाऊज आहे ना प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि हरतालिकेचा हा ब्लाऊज आहे. तर हे पार्ट जे आहेत ते आपले जोडून झालेले आहेत. तर हे बघा, तर हे पार्ट जोडून झालेले आहेत आणि बाही पण आपली झालेली आहे बघा जोडून. फक्त आता डिझाईन बाकी आहे. तर डिझाईनसाठी हे बघा इथे रात्री जी आहे ती आपण कटिंग केलेली आहे. तर हे बघा बोटनेकचा ब्लाऊज आहे. तर तुम्हाला जर का बोटनेकला डिझाईन बनवायची असेल आणि बॅक साईड जी आहे ती बोटनेक आहे, फ्रंट जे आहे ती ओपन नेक आहे, तर अशा वेळेस कसा ब्लाऊज तुम्ही शिवणार आहात, तर हेच ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. प्लस ही जी ब्लाऊजची डिझाईन आहे ना ही तुम्हाला भेटणार आहे आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. तर आता वेळ न घालवता आपण डिझाईन बनवून घेणार आहोत. तर डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे तयार झाल्यानंतर. तर ह्या ब्लाऊजच्या डिझाईनचा व्हिडिओ लवकर चॅनलवरती अपलोड होईल. शिवाय कटिंग कशी करायची बोटनेकची ते पण त्यात सांगितलेलं आहे. तर चला भेटणार आहोत अशाच एका सुंदर आणि छान व्हिडिओबरोबर. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.